द्वापरयुगाचा अंतिम काळ होता. एका महान युगाचा शेवट जवळ आला होता. धर्म आणि अधर्म यांच्यातील संघर्ष निर्णायक टप्प्यात पोहोचला होता. या महान संघर्षाच्या केंद्रस्थानी होते भगवान श्रीकृष्ण, ज्या दिव्य पुरुषाने स्वतःला या महायुद्धाच्या नियतीस अर्पण केले होते. त्यांच्या सौख्यतेने आणि भक्तीने प्रेरित होऊन त्यांच्या समवेत उभा होता अर्जुन, एक असा वीर योद्धा ज्याचा पराक्रम संपूर्ण आर्यावर्तात गाजत होता. आणि या दोघांइतकाच विलक्षण होता भीष्म पितामह, एक असा योद्धा जो तीन पिढ्यांचा साक्षीदार होता आणि जो इच्छामरणाचा वर घेऊन या युद्धात उभा होता. ही कहाणी आहे त्यांच्या वयाची, त्यांच्या पराक्रमाची आणि त्यांच्या अमरत्वाची. गगनात वादळ सुरू होते, काळोख दाटला होता आणि एका कारागृहात एक दिव्य बालक जन्म घेतो. भाद्रपद कृष्ण अष्टमी, त्या रात्री जन्म झाला श्रीकृष्णाचा. त्यांच्या जन्माने जणू द्वापरयुगात प्रकाश संचारला. बालपणीच त्यांनी आपल्या अवताराचे लक्षण दाखवायला सुरुवात केली. जेमतेम 11 ते 12 वर्षांचा असताना त्यांनी आपल्या अत्याचारी मामा कंसाचा वध केला आणि मथुरा मुक्त केली. परंतु हे मुक्तीचे दिवस फार काळ टिकले नाही. मथुरेवर पुन्हा पुन्हा जरासंधाचे आक्रमण होऊ लागले. श्रीकृष्णाने जाणले की एक राजाने आपल्या प्रजेस सुरक्षिततेची हमी द्यायला हवी. म्हणूनच त्यांनी आपल्या 28 ते 30व्या वर्षी समुद्रकिनारी द्वारका नगरीची स्थापना केली. ही नगरी यदुवंशाच्या सामर्थ्याची आणि वैभवाची साक्ष देणारी होती. परंतु नियतीने अजून मोठी लीला रंगवली होती. अर्जुन, पांडवांपैकी तिसरा सर्वश्रेष्ठ धनुर्धारी. त्याचा जन्म महाभारताच्या प्रमुख घटनांपूर्वी 40 वर्षे आधी झाला होता. बालपणापासूनच त्याला धनुर्विद्येची गोडी होती. द्रोणाचार्यांचा अत्यंत प्रिय शिष्य म्हणून अर्जुन ओळखला जाऊ लागला. मात्र नियतीने त्याच्यासाठी कठीण मार्ग ठरवला होता. अर्जुनाच्या 14 ते 15व्या वर्षी दुर्योधनाने पांडवांना ठार मारण्यासाठी हा कपटाचा कट आखला. पण अर्जुनाने आपल्या कुटुंबासह या संकटातून यशस्वीपणे सुटका केली. अर्जुनाने 25व्या वर्षी द्रौपदीचे स्वयंवर जिंकले. त्याच्या अद्वितीय धनुर्विद्येने सर्वांना अचंबित केले. पण कौरवांच्या कटांमुळे पांडवांना 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागला.
जेव्हा अर्जुन वनवासात गेला तेव्हा तो 26 ते 27 वर्षांचा होता. अज्ञातवास संपला तेव्हा त्याचे वय 38 ते 39 वर्षे झाले होते. आता महायुद्ध अनिवार्य होते. शंखनाद झाला. कुरुक्षेत्राच्या मैदानात विशाल सेनांनी जम घेतला. महाभारताचा महासंग्राम अवघ्या 3139 इसवी सन पूर्वमध्ये झाला आणि त्यावेळी श्रीकृष्ण 89 ते 90 वर्षांचे होते, पण त्यांची दिव्यता त्यांना कायम तरुण ठेवत होती. अर्जुन 39 ते 40 वर्षांचा होता, रणांगणात उतरलेला सर्वश्रेष्ठ धनुर्धर. भीष्म पितामह 170 वर्षांचे होते, तरीही शस्त्र उचलून युद्धभूमीत शत्रूंवर तुटून पडण्यास सिद्ध होते. रणभूमीत अर्जुनाच्या मनात द्विधा निर्माण झाला. समोर त्याचेच बंधू, गुरुजन आणि आप्तेष्ट उभे होते. तो गांडीव खाली ठेवून कृष्णास म्हणाला, मधुसूदना, मी आपल्या स्वजनांवर बाण चालवू शकत नाही. तेव्हा श्रीकृष्णाने अमृतमयी गीता अर्जुनास दिली. हे पार्थ, आत्मा अमर आहे, शरीराचा नाश होतो. तू फक्त आपले कर्तव्य कर. जो जन्मतो तो मरणारच. हे युद्ध तुझे धर्मयुद्ध आहे. उठ आणि धनुष्य उचल. अर्जुनाने पुन्हा गांडीव उचलले आणि महायुद्धाला प्रारंभ झाला. भीष्म पितामह इच्छामरणाचा वर प्राप्त योद्धा होते. युद्धाच्या 9व्या दिवशी अर्जुनाने त्यांच्या शरीराला बाणांनी छिद्रित करून त्यांना शरशय्येवर झोपवले. पण मृत्यू स्वीकारण्याऐवजी त्यांनी उत्तरायण सूर्याच्या आगमनाची प्रतीक्षा केली. 170 वर्षांचे भीष्म पितामह तरीही रणांगणात जिवंत, कौरवांसाठी प्रेरणास्तंभ आणि धर्माचा अनन्यसाधारण आधारस्तंभ होते. महाभारत युद्ध संपले. श्रीकृष्णाच्या उपस्थितीत धर्माने विजय मिळवला. पण नियतीचा अंतिम निर्णय ठरलेला होता. युद्धानंतर 36 वर्षांनी द्वापरयुग संपुष्टात आले. यदुवंशाने आपल्याच लोकांमध्ये परस्पर युद्ध करून संपूर्ण वंश नष्ट केला. श्रीकृष्ण 125 वर्षांचे झाले होते. त्यांच्या लीला संपल्या होत्या. प्रभास क्षेत्रात एका शिकाऱ्याने चुकून त्यांना बाण मारले आणि त्यांचे मानव रूप समाप्त झाले. द्वापरयुग समाप्त झाले आणि कलियुगाचा आरंभ झाला. महाभारत हे केवळ युद्ध नव्हते. ते धर्म आणि अधर्म, कर्तव्य आणि मोह, न्याय आणि अन्याय यांच्यातील संग्राम होते. ही गाथा आम्हाला शिकवते, कर्तव्यच सर्वोच्च आहे आणि सत्य आणि धर्माचे पालन करणे हेच खरे जीवन आहे.